जय शिवराय मित्रांनो, मी सचिन आपले पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मल्हारी मसाल्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. अ, मी अ, मल्हारी मसाल्याचं माझं पनवेलला शॉप आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे. अ, ते करत असताना माझ्या गाठीशी जे काही अनुभव येतात ते मी आपल्याबरोबर शेअर करत असतो. तर अ, मित्रांनो, आपले अ, माझी टॅगलाईन तर तुम्हाला माहिती असेल की क्वालिटी ए वन, जेवण बनवी नंबर वन. त्यामुळे मी ज्या पद्धतीचे अ, मसाले बनवतो ते तर साहजिकच आहेत की त्याचा एक दर्जा असतो, तर त्याच्या किमतीसुद्धा अ, त्याचप्रमाणे असतात. आता स्पेशल मालवणी मसाला अ, सध्या नऊशे रुपये किलो आहे. रेग्युलर मालवणी जो आहे तो सातशे रुपये किलो आहे. कांदा लसूण खोबरं मिक्स, अ, खडे मसाले मिक्स तो आहे अ, सातशे रुपये किलो. तर हे मसाले विकत असताना मला एक अनुभव येतो की ग्राहकांना त्यातल्या त्यात स्वस्त मसाले हवे असतात, पण अ, त्यांना ही एक गोष्ट कळत नाही की तुम्ही जितका स्वस्त मसाला खाताय त्याच्यात तितकी भेसळ असते. अ, आता मी नुसता बिझनेस करायचा म्हणून करत नाही, माझं धैर्य खूप मोठं आहे की चांगल्या क्वालिटीचे मसाले हे ग्राहकापर्यंत पोचवावेत, ते सुद्धा रास्त दरात. त्यामुळे माझे दरसुद्धा तितकेच आहेत. नाहीतर स्पेशल मालवणी मसाला चांगल्या क्वालिटीचा हा हजार ते बाराशे रुपयात तुम्हाला मार्केटमध्ये मिळतो, पण मी त्याचा दर नऊशे रुपये ठेवलेला आहे. कारण अ, एक पाऊल पुढे जाऊन अ, मला अ, ग्राहकांचीसुद्धा म्हणजे सध्याच्या महागाईच्या परिस्थितीत ग्राहकांचीसुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला चांगले क्वालिटीचे मसाले आणि ते सुद्धा स्वस्त दरात हे आजच्या युगात अ, मिळणं अशक्य आहे. कारण सध्या खडे मसाल्यांचे अ, दर हे वाढतच चालले आहेत. गेल्या अ, बाजारभावापेक्षा आत्ताचे दहा पट टक्क्यांनी अ, खडे मसाले महाग झाले आहेत. तर साहजिकच आहे त्यांचा परिणाम अ, हे मसाल्यांच्या किमतीवर होणार. तर अ, हे तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे. अ, जर तुम्ही अ, कोणता अ, कोणता दुकानदार अ, तुम्हाला जर अ, स्वस्त अ, मसाले देत असेल तर नक्कीच अ, त्याची अ, त्याचा दर्जा, त्याची क्वालिटी ही थोडी कमी असणार आहे किंवा त्या मसाल्यांमध्ये भेसळ असणार आहे. हे तुम्ही अ, मी- एक ग्राहक म्हणून लक्षात घेतलं पाहिजे. अ, या सर्वांचा अर्थ असा नाही की तुम्ही मसाले माझ्याकडूनच घेतला पाहिजे, पण एक ग्राहक म्हणून अ, सुद्धा तुम्ही काळजी घेतली पाहिजे की तुम्ही जर कमी किमतीचे अ, मसाले बाजारातून घेत असाल तर त्याची क्वालिटी कमी असणार आहे किंवा त्याच्यात भेसळ असणार आहे. तर मित्रांनो, चांगले मसाले आणि दर्जेदार मसाल्यासाठी आमचे malhari masale नक्की ट्राय करा. क्वालिटी ए वन, जेवण बनवी नंबर वन, म्हणजेच malhari masale.